वैयक्तिक जीवनात निर्माण होणाऱ्या ज्या अनंत समस्या आहेत त्या निर्धारण करताना त्याची सूची, त्याची सूत्र, त्याच्या पद्धती त्या आपणाला माहीत पाहिजे. म्हणून या देशात सत्तावीस ऋषींनी वंशवृक्ष निर्माण करताना एक सूर्यवंश, एक चंद्रवंश हे दोन वंश निर्माण केले आणि या सत्तावीस ऋषींच्या आधिपत्याखाली या वंशाचा वेल वाढू लागला. हळूहळू त्याचं स्वरूप कुलधर्म कुलाचारात रूपांतर झालं. प्रत्येक ऋषींची याद म्हणून गोत्र ऋषी हा त्याचा समावेश आहे. म्हणून आज कुठलीही पूजा करताना, धार्मिक कार्य करताना, कुठल्याही पूजा पाठ करताना पुरोहित लोक तुम्हाला विचारतात, तुमचं गोत्र कोणतं? रामा शिवा गोविंदा माहीत नाही. स्थलांतरित झाल्यामुळं, दुर्लक्ष झाल्यामुळं, नवे संस्कार न झाल्यामुळं ही आजची आपल्यावर परिस्थिती आहे. केवळ आपण संस्काराचा अभावच म्हणू. म्हणून आता ही परत आपल्याला संधी प्राप्त झालेली आहे. या देशातल्या ज्या भाविकांना आपली गोत्र माहीत नाही, आडनावं माहीत नाही, त्यांना सुवर्ण संधी आहे. त्यांनी आपली नावं रीतसर गुरुकुल पीठात पाठवून द्यावी. आमचा असा असा आडनाव आहे, आम्हाला देवी माहीत नाही, खंडोबा माहीत नाही, गोत्र माहीत नाही. त्यांच्यासाठी आपण नव्यानं अखिल भारतीय स्तरावर सर्व जाती धर्मांसाठी उपयोगी पडणारा ग्रंथ तो तुम्हाला मदत करणार आहे, रस्ता दाखवणार आहे. म्हणून पूर्वाश्रमी सगोत्री विवाह करू नये. सगोत्री म्हणजे दो दोघे पक्षाचं एकच गोत्र असू नये. भिन्न गोत्र या भिन्न पद्धती अनादी कालापासून, प्राचीन कालापासून अभ्यासक ऋषींनी अभ्यासातून आपल्या समोर मांडलेले आहेत. म्हणून आपण सर्वप्रथम या मार्गाचं अभ्यासक व्हावं. सेवेकरी जेव्हा होते तेव्हा हो, आधी अभ्यासक व्हावं, नंतर उपासक व्हावं. म्हणून आपण अभ्यासक होताना नेहमी दोन पानं आपण वाचत राहावं, त्याचा अर्थ समजून घ्यावा, त्याचा कार्यकारण भाव समजावून घ्यावा, नाही समजलं विचारून घ्यावं. म्हणून मागाशी भाऊसाहेबांनी सांगितलं, आमचे प्रश्न उत्तर करणारे काय करतात, लागो भागो तीन टोले सगळा जवा देऊन टाकतात.
नाही हा दावा तर तो, तो नाही तर तो, तो नाही तर तो, एकशे आठ पाठ निदान मग सप्तशती स्वामी. अहो हे सांगा, पण केव्हा आल्या आल्या नका सांगू, थोडं त्याला सेवेकरी होऊ द्या, त्याला त्याचं महत्त्व पटू द्या, नंतर सांगा. हा त्यातला महत्त्वाचा परिस्थितीनं रूप हा निर्णय घ्यायचा असतो. त्याची मानसिकता बघून त्याला दवा द्यायचा असतो. आल्या आल्या भांबावलेल्या माणसाला जर आपण एकदम दरडावलो किंवा रागावलो किंवा अप्रिय बोललो तो तुमच्याकडे कधीच येणार नाही. म्हणून कळकळीचं सांगणं एवढं आहे की जी मुमुक्षुत भाविक लोक आपल्याला विचारणा करतील त्याचा आधी आपण आडनाव विचारा. बाबा तुला गोत्र माहीत आहे का नाही, आम्ही सांगतो. देवी माहीत आहे का नाही, खंडोबा माहीत आहे का नाही, आम्ही सांगतो. ती नावं आपण एका यादीमध्ये इकडे पाठवून द्या. आपण त्याच्यासाठी स्वतंत्र अंक किंवा स्वतंत्र व्यवस्था किंबहुना दरमहा मासिकाद्वारे जेवढी जेवढी कुळं येतील तेवढी तेवढी त्यांची माहिती आपल्याला पाठवून देता येते सुटसुटीत आणि सोप्या पद्धतीत. म्हणजे त्याच्या वैयक्तिक आणि कौटुंबिक ज्यामुळं अडचणी निर्माण झाल्या त्या सोडवायला एक दिशा मिळेल. बऱ्याच वेळा कुलदेवतेला कुलदैवताला न गेल्यामुळं अनेक संभाव्य घटना घडत असतात मुलामुलींच्या शिक्षणाविषयी, नोकरीविषयी, विवाहाविषयी, मनशांतीविषयी. कारण कुळाची जबाबदारी, कुटुंबाची जबाबदारी कुलदेवता कुलदैवतावर असते. थोडक्यात एक आईवडील आहेत आपल्या वैयक्तिक कौटुंबिक जीवनातले, म्हणून सर्वप्रथम ही गाराणी त्यांच्या कानावर घालायची असतात. निदान वर्षातून एकदा तरी त्यांच्या स्थानावर जाऊन त्यांना सन्मानित करून आशीर्वाद घ्यायचा असतो. अशा पद्धतीत जर आपण आपली दिनचर्या या पद्धतीत केले तर मला वाटतं निश्चितपणे या उपक्रमाचा लाभ राष्ट्राला, देशाला, संस्कृतीला पूरक ठरल्याशिवाय राहणार नाही.